असं आहे आपलं खरं स्पेशल डाळीच्या पिठाचं धिरडं. नक्कीच कुकिंग रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे बेसन पिठाचे थालीपीठ. तर चला तर बनवूया आपण. त्यासाठी आपण घेतलेलं आहे एक पॅन, एक वाटी बेसन पीठ, त्यामध्ये त्यानंतर चवीनुसार लाल तिखट, त्यानंतर हळद पावडर, त्यानंतर नमक चवीनुसार मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये जसं पाहिजे तसं पाणी ॲड करायचं, जास्त पातळ नाही उरवायचं. हे आहे आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तेल गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्यावरती आता आपण टाकूया तेल. ते चांगलं गरम होऊ द्यायचं. तवाच तापलेला टाकूया आपण. ते असं टाकायचं आहे. तर इथे साईडने असं तेल सोडूयात. वरतून पण टाकायचं. ते वरतून घेऊ वरतून. शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया.